भारतीय जनता पार्टी इकडून घेऊ.
राहुल दादा तुम आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व RPI Athawale गटाच्या महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आज माझ्या प्रचारार्थ इथे आलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक, या महाराष्ट्राचे सर्वात मोठे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक ज्यांनी हाती आता घेतलेली आहे ते समोर उपस्थित असलेले माझे सर्व ईश्वरी रूपी आपण सर्व कार्यकर्ते. कारण आता नेते गेले, जे काही राहिले आता ते सर्व तुम्हीच राहिले आहात आणि आता ही निवडणूक खऱ्या अर्थाने तुम्ही हातात घेतलेली आहे. ज्यांना ज्यांना काही लाभ मिळाला ते सर्व पहिल्या याच्याने सोडून गेले आणि ज्यांना काहीच नाही मिळालं ते माझ्याबरोबर राहिले. आज खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये येत असताना सर्वप्रथम तर सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आज पुण्यतिथी आहे, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. या मागच्या 10 वर्षामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने काम करत असताना आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांच्या मार्गदर्शनाने या युती सरकारच्या मार्फत एक मोठं काम आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आपण उपस्थित करू शकलो, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. आज 10 वर्षानंतरही ही निवडणूक आपण प्रचाराच्या वेळेस फक्त आपण केलेल्या विकास कामांच्या जोरावर आपण मतांचा जोगवा मागतोय.
आणि विरोधकांना आता टीका करायला कुठलीच जागा नाही, तर ते म्हणता आमदार फोन उचलत नाही. 10 वर्षानंतर माझ्यावर साहेब एकच टीका होते, आमदार फोन उचलत नाही. पण आता त्याच्यातही माझी खूप प्रमाणामध्ये सुधारणा आता मी केलेली आहे. पण 10 वर्ष प्रामाणिकपणे काम करत असताना, या जनतेची सेवा करत असताना कधीच आपल्या आमदारकीचा बडेजाव नाही केला, कधीच एखाद्या, खरं आता इथं बोलायला नको, काही गोष्टी बोलल्या नाही तर त्या जास्त बऱ्या राहतात. पण ज्या पद्धतीने या मागच्या 2-3 आठवड्याचं राजकारण चालू आहे, ही 15 दिवसाची निवडणूक होऊन जाईल, पण लोकांचे मनभेद करणं, मतभेद करणं, संभ्रम पसरवणं, खोटे नाटे आरोप करणं यालाही कुठल्या तरी मर्यादा असल्या पाहिजे. एवढंच मला या राजकीय पार्श्वभूमीवर बोलावंसं वाटतं. आणि ती आपली भारतीय जनता पक्षाची संस्कृती पण नाही आणि माझी पण संस्कृती नाही. त्याच्यामुळे विरोधक काही बोलले तरी त्याच्यावर जसंच्या तसं उत्तर देण्याच्या ऐवजी मी माझ्या कामातनं उत्तर देईल, एवढाच मी तुम्हाला शब्द देतो. ज्या पद्धतीने ह्या 10 वर्षामध्ये काम करत असताना आपल्या परिसरातील भौतिक सुधार असतील, रस्त्यांचं जाळं असेल, एक ना अनेक प्रकल्प इथं मार्गी लावत असताना खरा सर्वात महत्वाचा विषय, आपले हे दोन्ही तालुके अत्यंत दुष्काळाला कायम सामोरे जाणारे तालुके आहेत. दुष्काळ आपल्या पाचवीला पोचलेला आहे आणि म्हणून कोणी काही जरी म्हटलं तरी मागच्या 10 वर्षापासून या जलसंधारणाचे आणि जलसिंचनाचे काम सरकार दरबारी पाठपुरावा करत राहून हे मोठ्या प्रमाणामध्ये सोडवण्याचं काम आम्ही केलं. मग 2014 पासून सुरू झालेला नार पारचा या नदी जोड प्रकल्पाचा प्रवास गेल्या 3-4 दशकापासून आपल्या या परिसरातील अनेक नेत्यांनी या नार पारच्या विषयावर काम करण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकाने त्याच्यामध्ये योगदान दिलं.
सुरुवातीला हा नारपार प्रकल्प हा केंद्रीय नदीजोड प्रकल्प होता. maharashtra, गुजरात आणि आपल्या केंद्राच्या या तिन्ही संस्था मिळून हा प्रकल्प होणार होता. पण मला सार्थ अभिमान आहे की त्यावेळेस मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब होते 2019 मध्ये, ज्यावेळेस maharashtra आणि गुजरातच्या वाटाघाटींमध्ये शेवटच्या टप्प्यांमध्ये ही वाटाघाटी आली आणि गुजरात राज्याने त्यांच्या हक्कापेक्षा जास्त पाण्याची मागणी केली. तत्कालीन आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी हा आपला सर्वांचा जो पाण्याचा प्रश्न आहे हा ओळखून आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी हा निर्णय घेतला, पैसा पूर्ण आपण देऊ, पैसा जास्त लागला तरी चालेल, पण भविष्यात पाणी मिळू शकत नाही म्हणून पाणी जास्त देणार नाही. हा प्रकल्प maharashtra एकटा स्वतःच्या खर्चाने करेल. आणि म्हणून 2019 पासून हा प्रकल्प केंद्रीय नदीजोड प्रकल्पाच्या ऐवजी हे महाराष्ट्राचे प्रकल्प झाले. आणि महाराष्ट्राचे प्रकल्प झाल्यानंतर गिरणेचा प्रकल्प जो आहे नार पार गिरणा, याचं नियोजन तापी खोरं विकास महामंडळ करतंय. उर्वरित गोदावरीमध्ये जे 3 प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये आपला पार गोदावरी आहे, दमनगंगा आहे, एकदरे आहे, हे तिन्ही प्रकल्प आपलं गोदावरी महामंडळ करतंय. आज विरोधक कुठेतरी आपल्यामध्ये संभ्रम तयार करण्याचं वातावरण करतात की देवळ्याचा प्रकल्प झाला मग चांदवडचा प्रकल्प का होत नाहीये? गिरणा खोऱ्याचा प्रकल्प झालाय, गोदावरी खोऱ्याचा प्रकल्प पण झाल्याशिवाय राहणार नाही, ही माझी तुम्हाला शब्द आहे. कारण ज्या पद्धतीने नार पार गिरणा प्रकल्प झाला, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे तर जितके आभार मानू तितके कमी आहे, कारण 7,452 कोटी रुपयाचा हा प्रकल्प हा जर आज कोणी कोणाच्या मुळे जर मान्यता मिळाली असेल तर मी छाती टोकपणे सांगू शकतो की आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळेच मिळालेली आहे, कारण मी त्याच्या प्रत्येक पावलावर मी त्याचा साक्षीदार राहिलेलो आहे. आज नारपार गिरणेचा प्रकल्प एक पाऊल पुढे आहे. पार गोदावरीचा आपला 4.5 TMC पाणी गोदावरीमध्ये फिरवणं, तेच आपल्या पुणेगाव पासून दरसवाडी, दरसवाडी पासून तळेगावच्या पुढे जाणार आहे. तेच पाणी आपण हाय राईज कॅनलने आपण चांदवड पर्यंत आणणार आहे. आता विरोधक म्हणता हे मागे का होऊ शकलं नाही, पण मागे जोपर्यंत पाणी उपलब्ध होत नव्हतं तोपर्यंत हा प्रकल्प होऊ शकत नव्हता. एवढी साधी गोष्ट त्यांनाही माहिती आहे, पण तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते करतायत. अवघ्या काही महिन्यामध्ये हे पार गोदावरीच्या प्रकल्पाला पण मान्यता मिळेल, कारण माझा माझ्या नेत्यावर पूर्ण विश्वास आहे.
आज नारपार गिरणा प्रकल्प जो हा गिरणा खोऱ्यामध्ये झालेला आहे, ही सर्वस्वी आमच्या नेत्याची साथ आणि आमच्या नेत्यांचा आशीर्वाद आहे की 32,000 हेक्टर जे नाशिक जिल्ह्यातलं ओलिता खाली येणार आहे, जे बारमाही होणार आहे, त्याच्यापैकी तब्बल 16,000 हेक्टर म्हणजे या नारपार गिरणा प्रकल्पाचा तब्बल अर्धा भाग हा देवळा तालुक्याचा बारमाही होणार आहे. एवढं मोठं काम खऱ्या अर्थाने या नारपार गिरणा प्रकल्पाने झालेलं आहे. आणि त्याच पद्धतीने हे 4.5 TMCचं पाणी आपलं पार खोऱ्यातलं हे गोदावरीमध्ये आपण वळून आपल्या चांदवड तालुक्याच्या पुणे गावचा भाग आणि ह्या आपल्या धोडांबे कानबंधाऱ्यापासून तर चांदवडचा भाग, जसं आपण नारपार गिरण्याला हाय राईज कॅनल काढला, वाढीव 3000 हेक्टर आपण त्याच्यामध्ये ओलिता खाली आणले, तसाच आपला हा हाय राईज कॅनल पण आपल्या डोंगर पायथ्याशीच्या गावांना पिण्याचा आणि शेतीचे पाणी दिल्याशिवाय राहणार नाही, याचा माझ्या मनामध्ये ठाम विश्वास आहे. सिंचनाचे हे दोन मोठे प्रकल्प आपले आज मार्गी लागले. खरं माकोडोह धरणासारखा प्रकल्प आपला मार्गी लागला. आज राऊळ, उस्वाड, डोंगरगाव, दुगाव, कोकणखेडे चारीचा प्रश्न मार्ग लागला. आज आपल्या नागिन बोगद्यापासून पिंपळगाव वाखारी असेल, मेशी असेल, डोंगरगाव असेल, खडकतळे असेल, त्याचा प्रकल्प आज मार्गी लागला. एक ना एक नदी जोड, तिथल्या तिथल्याच्या पाणी वळण योजनांचे प्रकल्प आज आपल्या ह्या महायुतीच्या शासनाने आपल्या सर्वांसाठी ते आज त्यांनी उपलब्ध करून दिलेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काही वर्षामध्येच आपल्याला हा दुष्काळी तालुक्याचा कलंक मिटवण्याचं आपलं जे स्वप्न आपण एवढे वर्ष बघत होतो ते स्वप्न आपलं नक्कीच पुरं होईल, हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे. कामं करत असताना सिंचनाच्या कामांना प्राधान्य देऊन आज जवळजवळ 70-80% सिंचनाचे काम आज पूर्ण झाले. एक मोठा आपला प्रकल्प अजून तो पूर्ण झाल्यावर आपल्याला भविष्य काळामध्ये पाण्यासाठी इकडं तिकडं मारामाऱ्या कराव्या लागणार नाही. उर्वरित आपला ओझरखेडचा कालवा असेल, त्याचा स्तरीकरण असेल, इतरही आपले जे काही धरणांचे काम असतील, हे भविष्य काळामध्ये त्याचा प्राधान्य देऊन आपल्याला ते करायचे. काम करत असताना आपल्या इथले दळणवळणाचे मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आज मार्गी लागलेत. आज माता भगिनींसाठी एक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या शासनाची ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, साहेब, आम्ही तब्बल 1 लाख पेक्षा जास्त महिलांना आमच्या ह्या मतदारसंघामध्ये ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देतोय.
तब्बल 15 कोटी रुपये दर महिन्याला आमच्या ह्या मतदारसंघामध्ये आपल्या युती शासनाच्या एकट्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे येत आहेत. 5 महिन्याचे 75 कोटी आले म्हणजे आमची ही ग्रामीण अर्थकारणाची चालना 75 कोटी रुपयांनी आमचे हे ग्रामीण अर्थकारणाचे चाक फिरले. छोट्या मोठ्या दुकानदारांना त्याच्यापासून लाभ होणार आहे, कारण हे 15 कोटी जेव्हा दर महिन्याला आमच्या बहिणींच्या खात्यात येतात तेव्हा ते खात्यात पडून राहत नाही, त्याचा वापर कुठेतरी ते एखाद्या दुकानात करता, आपल्या आरोग्यासाठी काहीतरी घेत असतील, आपल्या मुलांसाठी घेत असतील, आपल्या परिवारासाठी खर्च करत असतील. आणि म्हणून ही योजना खऱ्या अर्थाने अत्यंत क्रांतिकारी अशी योजना आहे. भविष्य काळामध्ये आपल्या ग्रामीण अर्थकारणाला सर्वात मोठी चालना देणारी योजना आहे. आज आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपला जो 30-40 वर्षापासूनचा विजेचा जो प्रश्न होता, 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतचे आपले वीज बिल थकीत जे होते ते एका रात्रीतनं आपले माफ झाले. भविष्य काळामध्ये आपल्याला वीज बिल कधीच येणार नाही, ते आपल्या युती शासनाने आपल्याला वचन दिलेलं आहे. आणि त्याचं कारण हे आहे की आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या दूरदृष्टीमधनं, त्यांच्या विजनमधनं पुढच्या अवघ्या 2 ते 3 वर्षामध्ये आपले सगळे MSCB चे सबस्टेशन हे सोलर सबस्टेशन होणार आहे. आणि त्याच्यामुळे शासनाला वीज ही कमी दराने मिळाली की शासन आपल्या सर्व शेतकऱ्यांना वीज मोफत देऊ शकणार आहे. आज एक ना अनेक योजना हे युती शासन आपले शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपल्या माता भगिनी असतील, आपले कामगार बांधव असतील, आपले आदिवासी बांधव असतील, आपले मागासवर्गीय बांधव असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, प्रत्येकाला काही ना काही देण्याचं या सरकारने काम केलंय. हे देणाऱ्यांचं सरकार आहे. ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचे 3 वर्ष गेले, या 3 वर्षात महाविकास आघाडी एकही योजना घेऊन येऊ शकली नाही आणि आज आपल्याला दिशाभूल करण्याचा प्रयत्न तीच महाविकास आघाडी करते आहे. पण ही जनता आता दूधखुळी राहिलेली नाहीये. कोण काम करतं आणि कोण नुसतं विकासावर बोलतं हे या जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आज मला वाटतं खरं तर ह्या Election मध्ये एक ना अनेक मुद्दे चर्चिले गेले. एका वेगळ्या संभ्रमावस्थेमध्ये आमच्या देवळा तालुक्यामध्ये हे Election खऱ्या अर्थाने सुरू झालं. पण आज 2 ते 3 आठवड्यामध्ये ह्या देवळा तालुक्याच्या संभ्रमावस्थेतनं आता लोक बाहेर येऊन गेलेले आहेत. आता त्यांच्या मनामध्ये कुठला संभ्रम राहिलेला नाहीये. पण मला आज या देवळा तालुक्याच्या जनतेची माफी मागायची आहे की मी कुठेतरी तुमच्या बरोबर संपर्क करायला कमी पडलो आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ज्या वेळेस आम्ही ही सर्व चर्चा केली तर आमचे एक ज्येष्ठ नेते मला म्हटले की ज्या वेळेस तुला जनतेने तिथं निवडून दिलेलं होतं तर या जनतेच्या प्रती तुझी जबाबदारी होती की त्यांच्याशी नाळ ही तू जोडून ठेवायला पाहिजे होती. पण तरीही आज तुम्ही मला पदरात घेतलेले, तरीही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही सामान्य जनता देवळा तालुक्यामध्ये मोठा प्रतिसाद देते आहे. मी तुमचे जेवढे आभार मानेल तेवढे कमीच आहे. आणि एक गोष्टीची मी तुम्हाला खात्री देतो, आज माझ्या ह्या काळामध्ये जो सामान्यातला सामान्य माणूस त्याचा हात माझ्या डोक्यावर सावली घेऊन उभा आहे, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. आणि जो तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे राजकारणामध्ये याच्या पुढे गोड कधी होणार नाही. 10 वर्ष झाले साहेब, पहिल्या वेळेस माझ्या विरोधात जे उभे राहिले दुसऱ्या दिवशीपासून मी त्यांना समोर बरोबर घेऊन काम करायला सुरुवात केली. पण आज परिस्थिती अशी झाली की मी नेत्यांच्या ऐवजी जनतेशी इमान राखला म्हणून नेते सोडून गेले, पण जनता माझ्या मागे उभी राहिली. खऱ्या अर्थाने ही निवडणूक जेवढी माझ्या परीक्षेची आहे, ही निवडणूक तुमच्या पण परीक्षेची आहे. ही निवडणूक देवळ्या तालुक्यासाठी वेगळी आहे, चांदवड तालुक्यासाठी वेगळी आहे. मला वाटतं मनोज का काहीतरी त्याच्या भाषणामध्ये म्हणत होता की चांदवड तालुक्यामध्ये कोण मनोजच बोलत होता का काय, की 10 वर्षामध्ये अत्यंत शांतता चांदवड तालुक्यामध्ये आहे. आता देवळ्या तालुक्यामध्ये पण अत्यंत शांतताच आपल्याला करायची आहे. म्हणून जाता जाता मी आपल्याला एकच विनंती करेल, कारण आपल्याला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, कारण आपल्याला त्यांच्या विचारावरनं बोध घेऊनच आपण राजकारणामध्ये पुढे मार्गस्थ होत असतो. पण जाता जाता आपल्याला मी एकच विनंती करेल आणि आपण कृपया ही विनंती गांभीर्याने घ्या, एवढीच माझी आपल्या सर्वांना कळकळीचं सांगणं आहे. आपण 20 तारखेला मतदानाला जाणार आहोत. आपण 20 तारखेला मतदानाला जात असताना आपल्याला पुढच्या 5 वर्षासाठी आपल्याला ही निवडणूक करायची. ही या 3 आठवड्याची निवडणूक नाहीये, ही या 15 दिवसाच्या संभ्रमाची निवडणूक नाहीये. या 15 दिवसामध्ये कोण खोटं नाटक प्रलोभन दिले, कोण रात्री तुम्हाला भेटलं, कोण सकाळी तुम्हाला भेटलं, कोणी तुम्हाला काय केलं याची निवडणूक नाहीये. या 3 आठवड्यामध्ये काय झालं याच्यापेक्षा भविष्यातले 5 वर्ष काय होणार आहे हे आपल्या भविष्याचे 5 वर्ष जास्त महत्वाचे आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला आपण जेव्हा मतदान केंद्रामध्ये जाऊ तेव्हा सगळे संभ्रम आपल्या मनामधनं दूर करा.
भविष्याचे 5 वर्ष आपल्याला कोण न्याय देऊ शकतो हा एक सेकंद डोळे बंद करून विचार करा. आणि एकदा की तुम्ही त्या गोष्टीवर विचार केला तर तुम्हाला कमळ शिवाय दुसरी निशाणी दिसूच शकत नाही. हा माझ्या मनामध्ये ठाम विश्वास आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, 20 तारखेला मतदान करायला जात असताना 2 नंबरला आपलं नाव आहे, या 2 नंबरच्या कमळ निशाणी समोरचं बटन दाबा. जे आशीर्वाद आजपर्यंत तुम्ही माझ्या पाठीशी ठेवले तेच आशीर्वाद एकदा पुनश्च एकदा द्या, एवढं सांगतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
दादा.